राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, रबाळे, नवी मुंबई सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतं. आज परसबागेतील लागवड या अंतर्गत अगोदरच्या कालखंडामध्ये कोथमीर असेल, कांदा असेल, दोडकं असेल, मिरची असतील, कारले असतील, ही सगळी लागवड मुलांना समजावून सांगून झालेली आहे. आज खऱ्या अर्थानं मामांच्या नेतृत्वाखाली बटाट्याची लागवड कशा पद्धतीने करावी यासाठी आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. केवळ शिक्षकच नाही, शिक्षक, विद्यार्थी, पालक या सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. साहेब, काय सांगाल, आज परसबागेमध्ये बटाट्याची लागवड आपण करतोय, कशी तयारी केलेली आणि काय नेमकी आपली भूमिका आहे याबद्दल?
नाही, खरंच परसबागेच्या माध्यमातून मलाही खूप शिकता आलं, कारण माझं अधुरं राहिलेलं स्वप्न शेती करण्याचं ते मला ह्या शाळेमध्ये पूर्ण करता येत आहे. शेतीबद्दल फारशी माहिती मला नाही आहे, परंतु जी माहिती मला इथं आल्यानंतर झालेली आहे, बरेचसे शिक्षक आहेत, जसं आज हे बटाटे आहेत, आम्ही मागच्या वर्षी देखील बटाटे लावले होते. ते बटाटे लावताना आम्ही बटाट्याच्या 4 किंवा 2 फुडी केल्या किंवा असाच बटाटा लावला, परंतु आज मात्र या ठिकाणी वाघ सरांनी आम्हाला सांगितलं की जो कोंब असतो तो एका बटाट्यामध्ये 6 देखील आपल्याला हे करता येतील आणि सुंदर अशा प्रकारचे हे कोंब आपल्याला दिसत आहेत. आणि ही लागवड या ठिकाणी सर्व सन्माननीय शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक या सगळ्यांनी आवडीने आणि आपले जेवढे स्वयंसेवक आहेत, शाळेतले जेवढे व्हॉलेंटियर्स आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. gardening चं काम करणारे जे मामा आहे, मावशी आहे, यांनी देखील चांगलं काम केलं आहे. आणि साधारण एक 400पर्यंत जी रोपं आहेत ही रोपं आज या ठिकाणी लागणार आहेत. आणि याच्यातनं बघूया आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पीक घेता येत आहे. मागच्या वर्षी आपण पीक घेतलं, बक्षीस मिळण्यापुरतं पीक जरी होतं, परंतु सगळ्यात मोठं समाधान म्हणजे जे सरपटणारे जे हे आहेत प्राणी, त्याच्यातनं मग उंदीर असेल, साप असेल, यांना सगळ्यांना ते खाद्य मिळालं. आणि आम्हाला नवल वाटलं की अरे उंदरांना देखील बटाटे खूप आवडतात आणि त्यांनी ते खाल्लेले आहेत. तर त्यामुळे प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्या अधिकार वाणीने या गार्डनमध्ये कुठल्याही प्रकारे आम्हाला अपघात झालेला नाही आहे. चांगल्या प्रकारे मुलं जात आहेत, शिक्षक जात आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण परसबाग चांगली फुलवलेली आहे. यावर्षी देखील आता पाऊस जसा संपतोय तसा नवीन नवीन उपक्रम घेऊन शिक्षक या ठिकाणी येत आहेत. त्यांचं मी दोन्ही मुख्याध्यापकांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि अशाच प्रकारे आपण पुढे देखील प्रयोगशील राहावं अशा प्रकारचं त्यांना आवाहन करतो.
खरं तर साहेब, कृतीयुक्त शिक्षण म्हणजे आता विद्यार्थी शाळेमध्ये वही पुस्तकामध्ये लिहित आहेत आणि त्याच्या माध्यमातून परीक्षेतनं ते पास होत आहेत, पण खऱ्या अर्थानं कृतीयुक्त शिक्षण जे आहे की त्यांना प्रत्यक्ष कशा पद्धतीनं, आम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बटाटा रताळा हा जमिनीखाली येतो, पण शहरी भागातल्या लोकांना हे माहीत नसतं भुईमुगाच्या शेंगा या जमिनीखाली येतात, पण याच्यासाठी हीच आपली संकल्पना आहे का खरं तर?
हे खरं तर बटाटे कुठे येतात आणि भुईमुगाच्या शेंगा कुठे येतात याच्याबद्दल संभ्रम आहेच आहे. कारण मी तुम्हाला सांगतोय की एकदा आपण भुईमुगाच्या शेंगा लावल्या होत्या आणि महापालिकेमध्ये असलेला एक अभियंता तो म्हणतो की मलाच माहीत नव्हतं शेंगा जमिनीच्या खाली येत आहेत, मी घरी घेऊन जातो, माझ्या मुलांना सांगेल की शेंगा खाली येत आहेत. तर त्यामुळे बटाटे कुठे येतात, बटाटे कसे उगतात, बटाट्याची लागवड कशी होते या संदर्भात कृषीप्रधान देशाच्या विद्यार्थ्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम नसावा आणि त्यांना याची माहिती मिळावी, तर कृतीयुक्त शिक्षणातून नेहमीच शाहू महाराज विद्यालयाने जो भर दिलेला आहे त्याच्यामध्ये हा एक अजून चांगला उपक्रम आहे आणि कौतुकास्पद आहे.
धन्यवाद. खरं तर हो हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे जात असताना कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक या सगळ्या क्षेत्रामध्ये शाहू महाराज विद्यालय अग्रेसर आहेच, पण आता ही जी हरित क्रांती ज्याला आपण म्हणतो, जय जवान जय किसानचा नारा लाल बहादूर शास्त्रींनी दिला. 2 दिवसापूर्वी त्यांची जयंती आपण शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली आणि त्याचाच एक विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आज बटाट्याची लागवड कशा पद्धतीने करावी या संदर्भातलं आदरणीय साहेबांनी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन सुरुवातीला विद्यार्थ्यांना, शिक्षकांना दाखवलं आणि त्याच्या माध्यमातून आज जवळपास 400 आज बटाट्यांची लागवड आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि याही पुढच्या कालखंडामध्ये शाहू महाराज विद्यालय नवीन नवीन प्रयोग करत राहील. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता हे चला कांताबाई.